आज दिवसभर आपण पाहतोय की devdatta kamat यांनी सकाळी साधारण एक 1.5 पौणे 2 तास युक्तिवाद केलेले आहेत. दुपारच्या सुमारास त्यांनी 3 तास युक्तिवाद केलेले आहेत आणि आता सुद्धा साधारण 1.5 तास कामतांनी युक्तिवाद केलेले आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने पक्षाचे अधिकार हे uddhav thackeray यांच्याकडेच होते पक्षप्रमुख या नात्याने आणि त्याच्यावर 2018 पासून आतापर्यंत कुठलाही आक्षेप हा eknath shinde गटाकडून उपस्थित करण्यात आला नाही. व्हिपच्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांनी महत्वाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, तो म्हणजे की जरी सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं असलं की व्हिप हा मूळ राजकीय पक्ष ठरवत असतो, तरी सुद्धा त्या राजकीय पक्षामधलं कोण ते ठरवत असतं हे काही सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं नाही. हा सुद्धा मुद्दा त्याच्यामध्ये क्रुशियल ठरत असतो. त्यामुळे याच्यावर सुद्धा कामतांचं मात्र म्हणणं आहे की अंतिम मोहर जी असते ती पक्षाध्यक्षांनीच उमटवणं गरजेचं आहे, हे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. हा खूप महत्वाचा आता विधानसभा अध्यक्षांनी व्हिप संदर्भात उपस्थित केलेला मुद्दा आहे. कामतांचं असं म्हणणं आहे, the power to appoint whip was given to President Uddhav Thackeray. त्याच्यामुळे व्हिप निवडण्याचे सर्वाधिकार हे uddhav thackeray यांच्याकडे देण्यात आलेले होते. जरी लेजिस्लेटिव्ह पार्टी विधिमंडळ पक्षाने एखाद्याला व्हिप म्हणून मान्यता दिलेली असली तरी सुद्धा त्याच्यावर अंतिम शब्द हा त्या पक्षाच्या अध्यक्षांचाच लागतो, हे कामत यांचा आर्ग्युमेंट राहिलेला आहे. eknath shinde यांना मुख्य नेता म्हणून त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने जुलै 2022 मध्ये मान्यता दिलेली होती, पण त्यावेळेला त्यांनी पक्षप्रमुख हे पद कायम ठेवलेलं होतं. फक्त पक्षप्रमुख यांच्याकडे असलेले अधिकार हे मात्र मुख्य नेत्याकडे त्यांनी वळवलेले होते. हा एक गंभीर आरोप करण्यात आलेला आहे आणि जो eknath shinde यांनी जी त्यांचे मिनिट्स जे होते त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे त्याच्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. त्या आधारावर हा कामतांनी केलेला एक महत्वाचा युक्तिवाद ठरतो. पुढे त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे ते म्हणजे की ECI ची जी ऑर्डर आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन्हीही गटांनी 2018 मध्ये झालेल्या इलेक्शन संदर्भात आपल्याला संपूर्ण माहिती आहे, संपूर्ण कल्पना आहे, काहीही अंधारात ठेवलेलं नव्हतं, हे मान्य केलेलं आहे. त्याच्यामुळे शिंदे यांनी त्याही वेळेला कुठला आक्षेप नोंदवलेला नव्हता, पण ते आता आक्षेप नोंदवत आहेत, हा त्यांचा एक महत्वाचा आर्ग्युमेंट आहे. ऑर्गनायझेशन इलेक्शन्स असतील, नॅशनल एक्झिक्युटिव्ह मधले इलेक्शन्स असतील, अमेंडमेंट्स असतील, या सुद्धा सगळ्या इलेक्शन्स झाल्यानंतरच करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पक्षांतर्गत निवडणुका झाल्यानंतरच पक्षघटनेमध्ये काही बदल जे आहेत ते 2018 मध्ये करण्यात आलेले होते, बिफोर इलेक्शन्स करण्यात आलेले नव्हते. म्हणजे असं नाहीये की आधीची कार्यकारिणी ही आपल्याला अनुसरून आहे, आपल्याला अनुकूल आहे म्हणून त्याच्यामध्ये आपण बदल करतोय, तर इलेक्शन्स घेण्यात आलेले होते, त्याच्यानंतर जी नवीन कार्यकारिणी आलेली होती त्यांना त्याच्यानंतरच पक्षाच्या घटनेमध्ये बदल करण्यात आलेले होते. त्यामुळे जरी इलेक्शन्स नंतर कुठले बदल करण्यात आलेले असतील तर मग त्याच्यावर हरकत घेण्याचं कारण तरी काय आहे, कारण की लोकशाही पद्धतीने या सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत, हे कामतांचं महत्वाचं आर्ग्युमेंट आहे. पुढे त्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं ते म्हणजे की change in members who vote for president there is, म्हणजे हा स्पीकरनी एक मुद्दा उपस्थित केलेला होता तो म्हणजे की जे पक्षाध्यक्ष यांच्या निवडीसाठीचे जे सदस्य मतदान करत होते त्याच्यामध्ये कुठले बदल करण्यात आलेले होते का? म्हणजे 1999 मध्ये मतदान करणारे मतदार जे होते त्यांची पद्धत वेगळी होती आणि 2018 मध्ये ती बदलण्यात आली आपल्या सोयीनुसार, असं काही त्याच्यामध्ये होतं का? तर याच्यावर सुद्धा कामतांचं म्हणणं आहे की नाही, 1999 मध्ये जे मतदार होते तीच पद्धत जी आहे ती 2018 मध्ये सुद्धा कायम होती. म्हणजे 99 मध्ये प्रतिनिधी सभा निवडून देते आणि 2018 मध्ये भलतेच पक्षाध्यक्ष निवडतायत अशी काही पद्धत नव्हती. 99 मध्ये सुद्धा प्रतिनिधी सभाच अध्यक्षांची निवड करत होती आणि इथे सुद्धा 2018 मध्ये सुद्धा प्रतिनिधी सभाच ही अध्यक्षांची निवड करत होती, हे सुद्धा इथे कामतांकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की 2018चे इलेक्शन्स हे एक प्रकारे बेकायदेशीर होते किंवा ढोंगी होते असं इलेक्शन कमिशनच्या ऑर्डरमध्ये कुठेही उल्लेख नाही. ते तेव्हा सुद्धा 99ची जी घटना आहे तीच 2018 मधली सुद्धा घटना आहे. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की पक्षप्रमुख even if not approved by ECI, it does not mean की it is illegal, it's only another word for president. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की 99ची आणि 2018ची ही घटना सुद्धा सारखीच आहे, फक्त पक्षप्रमुख हे नाव देण्यात आलेलं आहे. पण याच्यामध्ये हे गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे की पक्षाध्यक्ष, पक्षाचा जो अध्यक्ष असतो त्याच्यासाठीची नावं आहेत ती फक्त बदलण्यात आलेली आहेत, त्याच्यामध्ये बाकी काही बदल झालेले नाहीयेत. त्यांची निवड प्रक्रिया सारखीच आहे, त्यांच्याकडे देण्यात आलेले अधिकार सारखेच आहेत, फक्त पक्षाध्यक्षांना देण्यात येणारं जे नाव आहे तेवढंच बदलण्यात आलेलं आहे. हा सुद्धा मुद्दा इथे सांगण्यात आलेला आहे देवदत्त कामतांकडनं, जो खूप महत्वाचा ठरतो, कारण जेठमलानी हे कायम 99च्या घटनेचा आधार घेत होते. इथे त्यांच्याकडनं हेच सांगण्यात आलेलं आहे कामतांकडनं की काहीही बदललेलं नाहीये, घटना सारखीच आहे, फक्त पक्षाध्यक्षांचं जे नाव होतं आधी शिवसेना प्रमुख होतं, आता ते शिवसेना पक्षप्रमुख एवढंच करण्यात आलेलं आहे, हेच सांगण्यात आलेलं आहे देवदत्त कामतांकडनं. आणि त्यांनी हे आणि लांडे आणि राहुल शेवाळे यांच्या जे उलट तपासणीतले मुद्दे होते ते सुद्धा कसे विरोधाभासी आहेत हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. कारण की लांडे यांनी मान्य केलेलं होतं की त्यांनी जेव्हा निवडणुका लढवलेल्या आहेत 2019 मध्ये त्यावेळेला पक्षप्रमुख हे uddhav thackeray होते. राहुल शेवाळे यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की त्यावेळेसच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख हे uddhav thackeray होते. मात्र नंतर हीच साक्ष दीपक केसरकर आणि उदय सामंत यांनी बदलली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ते बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत म्हणून आदरेपोटी uddhav thackeray यांना पक्षप्रमुख म्हणत होतो. सो या विरोधाभास जो आहे, विसंगती आहे, ती सुद्धा कामतांनी इकडे हायलाइट केलेली आहे. आणि राहुल शेवाळे यांनी कसं aaditya thackeray यांना अभिनंदनाचं ट्विट केलेलं होतं, म्हणजे त्यावेळेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत झालेल्या सगळ्या गोष्टी या त्यांना मान्य होत्या, अवगत होत्या आणि म्हणूनच ते अभिनंदनाचे ट्विट करत होते, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. Even if we go by leadership structure, तर 9 शिवसेनेमध्ये नेते आहेत, ज्याच्यापैकी ज्या वेळेला बंड झालेला आहे त्यावेळेला 7 नेत्यांचं uddhav thackeray यांना समर्थन होतं, त्यामुळे पक्षाच्या संघटनेमध्ये uddhav thackeray यांना पाठिंबा होता, हे सुद्धा इथे आज कामतांनी आर्ग्युमेंट केलेलं आहे. आणि हाच त्यांचा मुद्दा राहिलेला आहे की जरी इलेक्शन कमिशन म्हणजे you can today say that organisation elections were sham, but remember that This is on record with ECI. तुम्ही आता म्हणू शकत असाल की 2000 मधल्या निवडणुका ज्या झालेल्या होत्या त्या एक प्रकारे ढोंगीपणा होता, पण हे सगळे रेकॉर्ड जे आहेत हे इलेक्शन कमिशनकडे गेलेले आहेत. हे सुद्धा कामतांचा आर्ग्युमेंट राहिलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी हा मुद्दा त्यांनी वारंवार उपस्थित केलेला आहे की eknath shinde यांनी सगळे आक्षेप जे घेतले ते आता घेतलेले आहेत, सीएम झाल्यानंतर घेतलेले आहेत, त्याच्या आधी त्यांचे कुठलेही आक्षेप नव्हते. सुरतला गेले, सीएम झाले आणि त्याच्यानंतर त्यांचे हे सगळे आक्षेप आलेले आहेत. हा सुद्धा मुद्दा कामतांनी मांडलेला आहे. पण स्पीकरनी जो विधानसभेतल्या व्हिप संदर्भातला मुद्दा मांडलेला आहे तो जाता जाता सांगणं महत्वाचं आहे. विधानसभा अध्यक्षांनी 3 मुद्दे व्हिप संदर्भातले मांडले, ते म्हणजे की रिझॉल्युशन जे पास झालं लेजिस्लेटिव्ह पार्टीकडनं पास झालं का, म्हणजे व्हिप नियुक्ती संदर्भात भरत गोगावले यांना व्हिप म्हणूनची मान्यता देण्यात आली पक्षांतर्गत, ते रिझॉल्युशन, तो ठराव हा विधिमंडळ पक्षाने पास केलेला होता का, कारण की त्याच्यामध्ये एक मिसिंग लिंक सापडते ती म्हणजे पार्टी प्रेसिडेंटचं नाव त्याच्यामध्ये उल्लेख नाही. म्हणजे जो ठराव देण्यात आलेला होता विधानसभा अध्यक्षांकडे की भरत गोगावले यांना आम्ही व्हिप करत आहोत, तर त्याच्यामध्ये uddhav thackeray यांचं नाव सापडत नाहीये. uddhav thackeray आणि स्पीकर यांच्यामध्ये व्हिपच्या नियुक्ती संदर्भात कुठला संवाद झालेला होता का आणि याच्या अपॉइंटमेंट संदर्भातले अधिकार कोणाकडे, हे 3 प्रश्न मांडण्यात आलेले होते. आणि मग इथे स्पीकरनी हे म्हटलं की मी यासाठी हे प्रश्न सगळे उपस्थित करतोय because माझ्याकडे ज्या सगळ्या नोंदी आलेल्या आहेत त्याच्यानुसार व्हिपची नियुक्ती ही प्रत्येक पक्षाच्या विधिमंडळ पक्षानेच केलेली आहे. म्हणजे भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांच्या विधिमंडळ पक्षानेच माझ्याकडे व्हिपच्या नियुक्तीचं पत्र दिलेलं आहे, मूळ राजकीय पक्षाने नाही. हा खूप महत्वाचा मुद्दा उपस्थित होतो, ज्याच्यावर कामतांनी म्हटलेलं होतं की पॉलिटिकल पार्टीज या संदर्भातले गोष्टी ठरवत असते. त्यांचं म्हणणं आहे की political party till now did not contest the appointment of legislature party. आणि पुढे त्यांचं हे सुद्धा म्हणणं होतं की practice is that legislature party meets and then decide CLP and whip. Since there is not dispute between parent and child, this issue will not arise. म्हणजे कसं, तर मूळ राजकीय पक्ष आणि ही आई असते आणि त्याचं मूल हे विधिमंडळ पक्ष असतो. जोवर या दोघांमध्ये कुठलेही कॉन्फ्लिक्ट नसतात, वाद नसतात, तोवर विधिमंडळ पक्ष आपापला भेटून गटनेता, व्हिप ह्या सगळ्या गोष्टींचे डिसिजन हे घेऊ शकतो. ज्या वेळेला मूळ राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष यांच्यामध्ये वाद तयार होतो त्यावेळेला मात्र अंतिम अधिकार हे राजकीय पक्षाकडे असतात. हेच सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये दिसून आलेलं आहे आणि आतापर्यंतच्या प्रथा परंपरा या त्याच्यासमोर एक प्रकारे निकामी ठरतात, कारण की सुप्रीम कोर्टाचं जजमेंट हेच सगळ्यावर ओव्हररूल करणारं असतं. तर हे सगळे महत्वाचे आर्ग्युमेंट जे आहेत हे आज devdatta kamat यांच्याकडनं ठेवण्यात आलेले आहेत विधानसभा अध्यक्षांसमोर. सो 3 दिवसांची ही अंतिम सुनावणी जी आहे ही शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांसमोर सुरू आहे, ज्याच्यातल्या पहिल्या दिवशी devdatta kamat जे ठाकरे गटाचे वकील आहेत त्यांनी हे सगळे मुद्दे आज विधानसभा अध्यक्षांसमोर उपस्थित केलेले आहेत आणि त्यातल्या काही महत्त्वाच्या अध्यक्षांच्या टिप्पण्या सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. अंतिम सुनावणीचे इथून पुढे येणारे सुद्धा सर्व अपडेट्स हे आम्ही तुमच्यासमोर ठेवत जाणार आहोत. त्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये नेमके काय काय आर्ग्युमेंट्स हे दोन्ही गटांकडून ठेवले जात आहेत, स्पीकर त्यावर काय बोलतायत, या सगळ्या संदर्भातली इत्यंभूत माहिती मिळेल. आणि Mumbai Tak.in या आमच्या Website ला सुद्धा नक्की भेट द्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या माहिती सविस्तररित्या वाचता येतील. बघत रहा Mumbai Tak.